नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालन्यातील चमडा बाजार येथून एन I A आणि एटीएसच्या पथकाने ताब्यात घेतलेल्या तरुणाला चौकशीनंतर सोडण्यात आले. रात्री उशिरा नदीम सौदागर या तरुणास एन I A आणि एटीएसच्या पथकाने चौकशीनंतर गांधीनगर येथील घरी सोडलं आहे. एन I A आणि एटीएसच्या पथकाने जालन्यातील चमडा बाजार येथून ताब्यात घेतलेल्या तरुणाला चौकशीनंतर सोडण्यात आलंय. काल रात्री उशिरा नदीम सौदागर या तरुणाला एन I A आणि एटीएसच्या पथकाने चौकशीनंतर गांधीनगर येथील घरी सुखरूप सोडलंय. देशविरोधी कृत्यात समावेश असल्याच्या संशयावरून काल एन I A आणि एटीएसच्या या संस्थांच्या पथकांनी मोठ्या फौज फाट्यासह येऊन जालना शहरातील गांधीनगर येथील चमडा बाजार परिसरातील चमडा व्यापारी नदीम सौदागर याला आठ तासांच्या चौकशीनंतर ताब्यात घेतलं होतं. नदीम सौदागर याची छत्रपती संभाजीनगर येथे पथकाने कसून चौकशी केली. या चौकशीनंतर नदीम सौदागर याला पोलिसांच्या पथकाने सुखरूप घरी सोडलं आहे. जालना शहरातील मम्मादेवी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. नवसाला पावणारी देवी म्हणून मम्मादेवी मंदिराची ओळख आहे. नवरात्र उत्सव सुरू झाला असून सगळीकडे उत्सवाचं वातावरण बघायला मिळत आहे. जालना जिल्ह्यासह पर जिल्ह्यातून देखील मम्मादेवीच्या दर्शनासाठी भाविकांच्या गर्दीत वाढ होताना दिसून येत आहे. मंदिर परिसरात विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलंय. मुंबईहून निघालेली मम्मादेवी जालना नगरीत आली आणि इथेच थांबली. त्यामुळे मुंबईहून आलेल्या लक्ष्मी मातेला मम्मादेवी नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला देवीचा छबिना काढला जातो. तसेच नवरात्र उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. या उत्सवामध्ये घटस्थापना करण्याची परंपरा आजही कायम आहे. तसेच लहान मुलांना पाळण्यात टाकण्याची परंपरा देखील कायम आहे. चैत्र महिन्यातील यात्रेच्या वेळी बारा गाड्या ओढण्याचा महत्त्वाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतला जातो. शहरातील मम्मादेवी संपूर्ण जिल्ह्यासह राज्यातील श्रद्धास्थान मानले जाते. आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करणारी ही मम्मादेवी असल्याचं मंदिराचे विश्वस्त विठ्ठल शिर्के यांनी सांगितलंय.
आपलं नाव सांगा. आपण मंदिराचे विश्वस्त आहात. आता नवरात्र उत्सव सुरू आहे. मम्मादेवीची खूप मोठी व्याख्याता आहे. काय सांगाल या संदर्भात?
मी विठ्ठल पुंजाजी शिर्के, माझे वडील पूर्वी विश्वस्त आहेत. वंश परंपरेनुसार प्रथा चालू आहे. इथं बरेच भाविक लोक इथं लांबून लांबून येतात, मुंबईहून येतात, नागपूर, भंडारा, अकोला, नांदेड, सोलापूर, लातूर, अंबाजोगाई इकडून भरपूर ब भाविक लोक येतात आणि फार उत्साहानं आम्ही इथं नवरात्र उत्सव साजरा करतात. नवरात्र उत्सवामध्ये आम्ही नऊ दिवस भरपूर भरगच कार्यक्रम घेतो. पहिल्या माळेपासून तर नवव्या माळेपर्यंत. पहिल्या माळेला भजन, अर्चन, कीर्तन, सकाळी सहा पावणे सातला आरतीचा का कार्यक्रम सुरू होतो. मग दुपारी बारापर्यंत लोक प्रसाद म्हणून भगर, साबुदाणा वाटप करतात, केळी वाटप करतात. संध्याकाळी साडेसहा वाजता आरती सुरू होते ते साडेसातपर्यंत बरेच भाविक मंडळी भरपूर येतात.
अ, देवीचं काही अ, महत्त्वाचा अ, हे, अ, उत्सव साजरा केला जातो काही?
देवीचा पूर्वीपासून वर्षप्रमाणे चालू राहतो. बरेच लोक, भाविक लोक, श्रद्धास्थान आहे, बरेच लोकांचे कामना राहतात, हे राहतात, भरपूर पूर्ण करते देवी.
जालन्यात जयती फायर सर्व्हिसेस शॉपचे उद्घाटन आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल, उद्योजक घनश्याम गोयल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सध्याच्या परिस्थितीमधील घरातील ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत, जसे की घर चालवण्यासाठी घरात राशनची आवश्यकता असते, लाईटची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आता आपल्या घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी फायर सेफ्टी सुद्धा तेवढीच आवश्यकता महत्त्वाची आहे. आज जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील जिंदाल कॅपिटल कॉम्प्लेक्स येथे जयती फायर सर्व्हिसेस शॉपचे उद्घाटन आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी छोटेखानी उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन चित्राल परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी आमदार कैलास गोरंट्याल, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल, उद्योजक घनश्याम शेठ गोयल, माजी नगरसेवक विजय चौधरी, विनोद यादव, उद्योजक बबलू सारस्वत, मोहन सावजी, गोपाल चित्राल, चंचल चित्राल, माजी नगरसेवक रमेश गौरक्षक, गोविंद चित्राल, सचिन चित्राल, अग्निशमन विभाग प्रमुख माधव पानपट्टे यांच्यासह चित्राल परिवारातील सदस्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सबसे पहले मैं गोपाल और चंचल का मनपूर्वक आभार व्यक्त करता हूं कि पारंपरिक हमारा बीड़ी उद्योग या कपड़ा उद्योग या टेलरिंग छोड़ के एक नए व्यवसाय के अंदर उन्होंने पदार्पण किया है। फायर सेफ्टी आजकल अति आवश्यक चीज़ हो गई है। जिस तरह से घर में राशन होना चाहिए, पानी होना चाहिए, लाइट होना चाहिए, उसके साथ आदमी की सेफ्टी के लिए फायर इक्विपमेंट भी होना कंपलसरी है।
आज गवर्नमेंट की तरफ से एक नया जी आर आया, चाहे स्कूल हो, चाहे हॉस्पिटल हो, चाहे एक आधी बड़ी इंस्टीट्यूट हो, चाहे कोई भी फैक्ट्री हो, उसके अंदर फायर इक्विपमेंट कंपलसरी किए गया है. आज उसी को धागा पकड़ते हुए आज एक गोपाल और चंचल ने एक नए शुरुआत की. मैं मनपूर्वक उनको शुभेच्छा देता हूँ, ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि छोटा झाड़ उन्होंने लगाया, लेकिन भविष्य में ये वटवृक्ष हो, ऐसी अपेक्षा करता हूँ और इसका उद्घाटन हो चुका है ऐसा जाहिर करता हूँ. जय हिंद, जय भारत.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.